नमस्कार, मी सुनील यशवंत वाघमारे या आपल्या वाडीतीलच एक ग्रामस्थ आहे. सन्माननीय शिक्षक वर्ग तसेच माझे ग्रामस्थ मंडळी आणि माझ्या बालमित्रांनो, आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस आहे आणि गेल्या काही वर्षात आपण आपल्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष करतोय. बरेच वर्ष झाले आपण रस्त्या पाण्या वाचून या ठिकाणी मागे होतो आणि त्यासाठी आपण सर्वप्रथम गावातील एकी केली. गावातले एकी झाल्यानंतर आपण पुढचे बरेचसे मोर्चे आंदोलने केले आणि त्याचा परिणाम म्हणून आज आपण पाहतोय की आपले रस्ते पाणी जवळपास होत आलेत. रस्ता सुद्धा मंजूर आहे, सात कोटीचा रस्ता आपल्यासाठी मंजूर आहे दोन गावांसाठी, खवसावाडी आणि उंबरमाळवाडीसाठी. त्याचप्रमाणे येत्या सोमवारी आपण गटाराची कामं सुद्धा चालू करतोय. माग काल परवाच्या मीटिंगमध्ये आम्ही इंजिनियर समीर पा म्हात्रे सरांशी बोलणं झालंय आणि त्यांनी आपल्याला शब्द दिलाय की आम्ही ते गटाराच्या कामासाठी तुम्हाला मदत करू आणि तुम्ही गावकऱ्यांनी मात्र त्या ठिकाणी आम्हाला मदत करायची आहे, जेणेकरून कोणतीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. कारण असा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा आपली कामं चालू होतात त्यावेळेस आपल्याच गावातली लोक किंवा जे इतर बाहेरची लोक आपल्यावर जे जळणारे असतात खऱ्या अर्थाने ती लोक त्याच्यात काही ना काही अडचण आणायचा नेहमीच प्रयत्न करत असतात आणि त्याचा एक चांगला अनुभव आपल्याकडे आहे. त्यामुळे जर कदाचित त्या ठिकाणी काही अडचण आली फॉरेस्टवाल्यांची म्हणा किंवा कोणी अजून अडवला रस्ता जागेवाल्यांनी, तर आपण त्या ठिकाणी सर्वांनी सोबत राहून त्याला विरोध करायचा आहे. आमच्या रस्त्यासाठी आम्ही या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी विरोध करतोय हे स्पष्टपणे त्यांना दाखवायचं आहे. आमच्या रस्ता हक्काचा आहे, सर्व काही आमच्या हक्काचा आहे. तर मागेच या ठिकाणी गावामध्ये आमच्या जागेची मोजणी झाली, परंतु त्यावेळेस पण असं निदर्शनास आलं की त्या ठिकाणी गावाची एकी नाही, जो तो ज्याचं त्याचं खरं करायला बघतोय. जे काही आपल्याला अधिकार आहेत ते अधिकार आपल्याला माहिती नसतात आणि त्यामुळे काय होतं की आपलं आपण त्याला विरोध करत नाही आणि त्यामुळे मग त्या अडचणी वाढत जातात. तर त्यावेळी जर आपण गावाने त्या ठिकाणी उभं राहिलं असतं आणि त्यांना सांगितलं असतं की ही जागा आम्ही वर्षानुवर्षे या ठिकाणी वापरत आहोत, तर तुम्ही गावापासून थोडंसं तुमची जी रेषा आहे ती लांब घ्या, तर त्या ठिकाणी तो विषय मिटला असता असं मला वाटतंय. त्यासाठी माझ्या लहान मुलांना माझं या ठिकाणी आव्हान आहे की या ठिकाणी तुम्हाला माझं आव्हान आहे की तुम्ही शिका, तुम तुम्ही ज्या वेळेस शिकाल, आज आम्ही शिकलो त्यामुळे आम्ही हा संघर्ष उभा केलाय. जर आम्ही शिकलोच नसतो तर आम्हाला काहीच करता आलं नसतं, आम्ही पण डबे उचलले असते. आणि मॅडमने ज्या पद्धतीने सांगितलं की कामाला जातात समोर ना, आज स्वातंत्र्य दिवस आहे, कमीत कमी ते स्वातंत्र्य दिनाची एक सुट्टी तरी त्यांनी घ्यायला पाहिजे होती. ही ज्या म्हणजे आपल्या भारत देशातली सर्व सर्वत्र सामूहिक सुट्टी असते आणि ती सुट्टी आपल्याला पण आवश्यक होती, परंतु आपल्या वाडीतले लोक त्या चार पाचशे जे काही त्यांची मजुरी असते त्या मजुरीसाठी कामाला जातात. त्याचा काही म्हणजे हे नाही, कारण या ठिकाणी प्रत्येकजण पैशाच्या मागे पळत सुटलाय. आज जर पैशाच्या मागे आपण पळत सुटलो असतो तर कदाचित आपली परिस्थिती तेच असते. आज मी माझा धंदा सुद्धा बुडवून या गावासाठी वेळ दिलेला आहे. पण मी जवळपास पर डे जर मी विचार केला तर साडेतीन हजार रुपयाचं मी नुकसान करतो. मला काम आला तरी पण गावाचं जर काम निघाला तर मी गावाच्या कामासाठी माझं काम बंद ठेवतो. त्यांना सांगतो की तुम्ही दुसरा दुसरी गाडी बघा, दुसरा ट्रॅक्टर बघा, मला वेळ नाही, मला मीटिंगला जायचं आहे, मला लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. आणि त्याचं आज आपण पाहिलं की बऱ्याचशा सुधारणा होत आहेत वाडीमध्ये, अजून बरेचसे कामं पण झाली. आताच एक चार पाच दिवसापूर्वी आम्ही बंधारे बांधले, तर बंधारे बांधण्यासाठी सुद्धा महिलाच होते मॅडम त्या ठिकाणी, आणि महिलांचा प्रतिसाद एवढा चांगला आहे, जर तो पुरुषांचा सुद्धा भेटला नाही या वाडीत तर या वाडीचं चित्रच बदलून टाकण्याची हिंमत आमच्यात आहे. परंतु तसं होताना दिसत नाही, जो तो कामाच्या मागे पळत सुटतो. भरपूर म्हणजे घरी जाऊन जरी बोलवला तरी पण ही लोक बाहेर निघायला काही लोक बरेचशी आहेत जे म्हणजे दहा पंधरा निरोप जरी त्यांच्यापर्यंत पोहोचले तरी पण ती निघत नाहीत. असं जर असेल तर मग जेव्हा तुमच्या अडचणी येतील तेव्हा मी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगतो की मी स्वतः त्या ठिकाणी तुमच्या अडचणीत उभा राहू शकत नाही, कारण जर तुमचा गावाच्या विकासात सहभाग नसेल तर मी एक सामाजिक कार्यकर्ता या हेतूने या ठिकाणी स्पष्टपणे जाहीर सांगतो की तुमच्या अडचणीसाठी मी बिलकुल उभा राहणार नाही, कोणतीच मदत करणार नाही. भले ती तुमच्या मुलांच्या शिक्षणाची जरी असेल तरी पण मी त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभा राहणार नाही, कारण मी सुद्धा माझा सर्व वेळ खर्च मोडून या ठिकाणी गावाच्या विकासासाठी स्वतःला समर्पित केलेला आहे आणि भरपूर प्रयत्न करतो मी की कोणाला काय मिळेल. आता मागेच घरकुलांचा भरपूर विषय झालेला, घरकुल मिळत नव्हते, त्यासाठी सुद्धा आम्ही जे लाभार्थी आहेत कदाचित त्यांना माहिती नसेल, परंतु आम्ही आमच्या स्तरावर जे काही प्रयत्न करतो ते आमचे आम्हाला माहिती असतात. म्हणजे आज पूर्ण तालुक्याचा जर विचार केला तर आज आम्ही नऊ ऑगस्ट सुद्धा साजरा केला आणि त्या ठिकाणी फक्त दोन दिवसाचा तो कार्यक्रम होता नियोजित नियोजन करण्यासाठी, आणि त्या दोन दिवसाच्या नियोजनासाठी जर मला एक पाच सहाशे लोकांचा जर त्या ठिकाणी सपोर्ट मिळत असेल, पाठिंबा मिळत असेल तर माझं काम कुठंतरी चांगलं आहे असं मला वाटतं आणि तीच माझ्या कामाची सुद्धा पोचपावती आहे असं सुद्धा मला वाटतं. आणि मुलांसाठी मी सांगू इच्छितो की टाटा रॅलीज इंडियातर्फे आमची कालच मीटिंग झाली, तर त्यांनी मला सांगितलं आहे की मुलांसाठी क्लासेस चालू करा, तर ते क्लासेस सुद्धा चालू होणार आहेत. मागे मी घ्यायचो मुलांचे क्लास, त्याची मागे थोडीशी सुरुवात मी केलेली त्यांचा निरोप येण्या अगोदर, परंतु मा माझी सुद्धा दुसरी कामं असतात, ती कामं सांभाळून मी मुलांसाठी वेळ देत असतो. तर माझं मुलांना सुद्धा सूचना आहे की आपले क्लास चालू होणार आहेत, सर्व मुलांनी, गावातल्या सुद्धा मुलांनी थोडंसं क्लाससाठी वेळ द्यायचा आहे, कारण जे पेणमध्ये पाचवी सहावी पासून पुढं जी मुलं आहेत त्यांची प्रगती खूप कमी आहे. त्या मानाने जर विचार केला तर पहिली ते चौथीची मुलं पाचवी सहावी सातवी आठवी नववीच्या मुलांना अभ्यास शिकवतात, हे उलट आहे. मला हे बोलायचं आहे की तुम्ही ह्या पहिली ते चौथीच्या मुलांचा अभ्यास घ्यायला पाहिजे, परंतु आपल्या वाडीमध्ये ते जरासा वेगळा दिसतो चित्र की पहिली ते चौथीची मुलं पाचवी सहावी सातवी आठवीचा अभ्यास घेतात, त्यांना सांगतात की हा गणित असा सोडव, तो गणित तसा सोडव, याचा प्रश्नाचं उत्तर हे असलं पाहिजे. इथपर्यंत चौथीची मुलं हुशार आहेत. म्हणजे मला तुमचं खरोखर अभिनंदन करायचं आहे की तुमचं जी शिकवण्याची पद्धत आहे ती खूप चांगली आहे आणि शाळेच्या मुलांच्या याचा जर प्रगतीचा विचार केला तर ते खूपच हुशार आहेत. कारण आज आम्ही रिपोर्ट जरी देतो ना तरी पण आम आमचा कौतुक होत असतो की तिसरीच्या मुलाचं चौथीच्या मुलाचं वीस पंचवीस पर्यंत पाढे पाठवणं ही साधी गोष्ट नाही. आणि जर मी पुन्हा एकदा वाडीतल्या महिलांचं खरोखर कौतुक करू इच्छितो, कारण प्रत्येक वेळी जर आम्ही कुठं जायचं असेल तर महिला वर्ग आमचा सक्रिय जास्त मोठ्या प्रमाणात आहे. कारण इतर वाड्या आमच्या चार वाड्या आहेत, त्यांच्यामध्ये जर महिला जर समोर बोलवायचे असतील ना तर दहा वेळा सांगावं लागतं, परंतु या ठिकाणी महिलांना सांगावं लागत नाही आणि सर्व त्यांचं व्यवस्थित नियोजन असतं. धन्यवाद. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भरपूर बोललो असतो परंतु वेळ कमी आहे आणि कार्यक्रम संपायचा आहे. परत एकदा क्लास आज संध्याकाळपासून चालू करतोय आपण. आज सर्वांनी क्लासला यायचं, गावातल्या पोरांनी सुद्धा यायचं आहे, कारण तुमच्या प्रगतीचा विचार मला करायचा आहे आणि तुम्हाला चांगलं म्हणजे मोठं करायचं आहे. मी तुम्हाला फक्त शिकवणार नाही तर तुम्हाला कुठंतरी चांगल्या नोकरीला सुद्धा लावायचा प्रयत्न करेन, तेवढे माझी हल्ली ओळख झालेली आहे आणि ती ओळख मी कुठेतरी तुमच्या विकासासाठी वापरेन. धन्यवाद.